Hello, good morning. कशा आहात सगळेजण? I hope सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे साडेसात वाजलेले आहेत. दिनेश जेवण करत आहे. आजचा वार सांगेन तर बुधवार आहे, तारीख आहे सोळा जुलै आणि किचनची थोडीफार कामं आवरलेली आहेत आणि आणखीन थोडीफार राहिलीत, म्हणजे मला भाजी करायची आहे. तर इकडे घेतलेला आहे मी गोबी. तर तीन चार दिवसा अगोदरची गोबी आणून ठेवलेली होती, पण याची भाजी काही बनलं नाही. दररोज काहीतरी वेगळंच बनत गेलं आणि ती तसंच राहून गेलेली. तर काय झालं, एक दोन पानं त्यावरली जे ना एकदम असं म्हणजे कलर चेंज झालेले बघू शकता, थोडासा पिवळा कलर झालेला आहे याचा. तर जितकी पानं ही अशी झालेली ना सगळी मी काढून टाकलेली आहे आणि आज हीच भाजी बनणार आहे. भांडे खूप सारे झाले, सगळे मी खाली ठेवलेले आहेत, कारण आता भांडे वगैरे क्लीन करणं म्हणजे विचार केला की अगोदर स्वयंपाक करायचं, मग नंतर जितकी भांडी झालेली आहे सगळे एकत्र क्लीन करायचे, म्हणजे एक टोपलं हो किंवा दोन टोपले हो, कारण होतातच. आपण चहा वगैरे म्हणजे चहापासून ते स्वयंपाकापर्यंत एक वेळचं जेवण होईपर्यंत ते भांडे जमा होतात, मग खूप सारे होणारच होणार. आणखीन देवपूजा आहे, ही ती खूप सारी कामं आहेत, काही पेंडिंग कामं मला आवरायची आहेत. म्हणजे आता श्रावण येतच आहे, तर थोडीशी घरची साफसफाई वगैरे मला करायची आहे. तर थोडंसं लवकर किचनपासनं फ्री झालो तर या सगळ्या कामाला आपल्याला थोडासा वेळ भेटणार आहे. तर इकडं गोबी मी चिरून घेतली, म्हणजे मोठ्या मोठ्या फोडी केल्या आणि हे मी चॉपरला चिरून घेणार आहे म्हणून इकडे घेतलेले चॉपर मी, आणि त्यामध्ये मी थोडीशी गोबी टाकली. पण त्या अगोदर मी इकडे टिफिन भरत आहे. दिनेशला बिना तुपाचं जेवण होत नाही, तर अगोदर त्याला तूप दिलं आणि आज मुगाची उसळ पण बनलेली आहे आणि वरण भात पण बनलेला आहे, जे दिनेशचं फेवरेट आहे. तर अगोदर मी टिफिन भरते आणि इकडं काही बीटरूट वगैरे मी चिरून ठेवलेलं होतं, काही काकडी बीटरूट हे सगळं रात्री मी कट करून ठेवलेलं होतं खाण्यासाठी, म्हणजे चांगलं पण असतं. पण दिनेशला आता काहीच खायचं नाही, मी काढून ठेवलं फ्रीजमधनं बाहेर, पण खायचं नव्हतं त्याला, तर तसंच ठेवलेलं आहे. तर असं अगोदर मी टिफिन भरते, म्हणजे यांचं एक वेळचं आवरून दिलं की मग मला पुढची कामं जे आहे ना आवरायला मी फ्री, आणि नंतर बाबांचं थोडंसं निवांत चालत असतं, त्यांची तितकी घाई गडबड नसते. पण जोपर्यंत की या तिघांचं आवरत नाही ना तो तोपर्यंत माझी खूप धावपळ होत असते, खूप पळवतात हे मला. तर इकडं तिन्ही डब्यामध्ये मी थोडं थोडंसं वरण टाकलेलं आहे, म्हणजे यामधला एक डबा दिनेशचा आहे आणि बाकीचे जे आहेत ना यांच्या यांच्या गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी, आणि एका डब्यामध्ये मी उसळ टाकलेली. जसं की टिफिन आहे तीन डब्याचं, तर एकात उसळ, दोन डब्यामध्ये वरण भात. तर मी काय केलं, वेगवेगळं दिलेलं नाही आहे, दोन्ही टिफिनमध्ये अगोदर थोडंसं वरण टाकलं, नंतर भात टाकला आणि वरून मी वरण टाकलेलं आहे. कारण जेवण लगेच करतील असं नाही, थोड्या वेळानं केलं तर ते काय होतं, भात पूर्ण वरण ॲब्झॉर्ब करून घेतं, म्हणून थोडंसं जास्त अशा पद्धतीने मी टाकलेलं आहे.
दिनेशला पण तसंच दिलेलं आहे. चपाती भाजी बनवली तर म्हणतो मग मी ते काही न्यायचं नाही, मला फक्त वरण भात दे, म्हणून मी हेच बनवलेलं आहे. बनवायलाही सोपं, कारण आता आपण बनवतो इतकं मेहनत घेतो, आपण लवकर उठणं बनवणं सगळं करतो आणि त्यामध्ये नानू नानू यांचं सुरू असतं. मग म्हणलं असू दे, म्हणलं आता कुणालाही लाडीगुडी जास्त लावायची नाही, आपल्यालाही धावपळ होतच आहे, म्हणून म्हणून मी जास्त तामझाम केलेलं नाही आहे. तर असं इकडं बोलत बोलत आमची कामं सुरू आहेत. जोपर्यंत की दिनेश घरी असतो तोपर्यंत बडबड बडबड आमची सुरूच असते. आणखीन चहा वगैरे काहीही बनलेलं नाही, दूध पण आणखीन आलेलं नाही आहे. अगोदर हे सगळं बनलेलं आहे. आता किचन काउंटर वगैरे मी स्वच्छ पुसून घेते, मग चहा पाणी हे सगळं बनेल. नंतर दुपारच्या जेवणामध्ये ही गोबीची भाजी मी बनवणार आहे. परत भाकरी चपाती हे तर बनणारच आहे. तर इकडं काय झालं, जास्त मी भरलं आणि ते पूर्ण टिफिन भरून ते वरण सगळं सांडलेलं होतं. तर घाईगडबडीत अशीही कामं होतात. तर थोडंसं भात काढलं, मग नंतर मी टिफिन भरलेला आहे. तर झालेलं आहे सगळे या तिघांचं आवरलेलं आहे. आता आलेली मी बाहेर, बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. चिमण्याची चिवचिव सुरू आहे, तांदूळ टाकलेले आहेत, ते सुद्धा शांत खात नाही, चिव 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 त्यांचं काय चालतं त्यांनाच माहिती, <laughs> म्हणजे काहीतरी चर्चा सुरू असते त्यांची. तर गेट बघू शकता अजिबात हालत नाही आहे, कारण या गेटची जे चाक बसवलेले आहेत ना त्याचे बेरिंग निघालेले आहेत आणि ते बेरिंग परत आता घालावं लागणार आहे, म्हणजे ते चाकच बदलायचे आहेत. पावसाळ्या दिवसामध्ये ते दररोज पाणी पडून मी धुवत पण असते हे, त्या त्यामुळे त्या गेटवरती पाणी जास्त पडतं आणि पावसाळ्यामध्ये तरी सगळे लोखंडी वस्तू जे बाहेर असतात, गेट वगैरे ग्रिल सगळं जंग खातं. हे पण तसं झालेलं, किती वेळा आम्ही त्याला ग्रीस वगैरे लावलं तरी पण काहीच फरक पडला नाही, ते गेट मला काय हालतच नाही आहे. तर दिनेशनंच ते गेट ओढलेलं आहे. सकाळी पण म्हणजे पहाटे मी गेट काढत असते धुवून घेण्यासाठी, तेव्हा आपण ते ओढतच नाही आहे, पुन्हा बसत नाही आहे. खूप प्रॉब्लेम झाले त्या गेटचं, खूप म्हणजे असं जाम झालेलं आहे. तर ते बेरिंग अगोदर घालावं लागणार आहे. तर बघूया त्याचा मुहूर्त कधी येईल, कारण दररोजचं काम आहे ते होतच नाही, जमतच नाही आहे मला. आणि प्रत्येक वेळी दिनेश घरी राहतो असं काही नाही. गेट उघडं ठेवलं तर कुत्रे, आणि तुम्ही बघू शकता इथं डुकरं किती आहे, डुकरं सगळे मग आतमध्ये येतात, त्यामुळे ते गेट लावणं खूप गरजेचं आहे सेफ्टीसाठी. तर आता हे बाहेरची कामं थोडीफार मी आवरली. आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि अगोदर मी भाजी बनवून घेते. तर गोबी इकडं मी मोठे मोठे चिरून ठेवलेली होती, आता हे चॉपरला मी बारीक चिरून घेत आहे. म्हणजे चॉपरला ना काम आपलं एक मिनटामध्ये होतं, म्हणजे <laughs> जास्त वेळ लागणार नाही. याच कढईमध्ये मी ही भाजी बनवणार आहे. म्हणजे उसळ बनलेली होती तीच कढई मी स्वच्छ करून घेतलेली आहे. म्हणजे ऑलरेडी खूप सारी भांडी झालेली आहेत, तर म्हणलं आता तेच धुवून घ्यावी. आता वेगळी कढई काढेन तर आणखी ते एक्स्ट्रा होणार होते. तर थोडंफार आपण म्हणजे मॉर्निंगला होत नाही, मॉर्निंगला तेच तेच धुवून घेते आणि त्यामध्येच करते. असं जर मी म्हणलं तर जमणारच नाही, कारण त्यामध्ये वेळ भरपूर जातो, त्यामुळे जितके भांडे होत आहेत. जेव्हा वेळ असतो, जेव्हा निवांत असतो त्यावेळेत मी मात्र असं करत असते की तेच तेच धुवून मी करत असते स्वयंपाक होईपर्यंत. तर असं मॉर्निंगला काही ऑप्शन असतं आपल्याकडे, कारण एक असतं ना की कोणी उपाशी जाऊन आणि कधी लेट झाला की मग खूप धावपळ होते. तसं झालं, आज उठायला थोडासा लेट झाला आणि सगळाच कामाचा गोंधळ. तर असं काय होतं आहे ना, चार वाजता मी उठत आहे, दररोज चार वाजता जाग येत आहे, पण तितक्या लवकर उठून करायचं काय, बाहेर पण दिसत नाही, सगळं अंधार असताना घरातही कोणी उठत नाही आहे. तर म्हटलं पाच वाजता साडेपाच वाजता उठूया, तर त्यावेळी जागच येत नाही असं झालेलं आहे. तीन चार दिवस झाला असंच होत आहे. तर असो इकडे भाजी मी कशा पद्धतीने बनवत आहे, म्हणजे भरपूर प्रकार आहेत ही गोबीची भाजी बनवण्याची.
तर इकडं हे चॉपरला मी बारीक चिरून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर मी चॉपरला चिरून घेतलेलं होतं. ते पेस्ट टाकलेले आहे, परतून घेतलेलं आहे. नंतर मी ही जी चिरलेली गोबी आहे ती टाकलेली आहे आणि फोडणीमध्ये थोडा वेळ मी परतून घेतले. हे गोबी छान सॉफ्ट झालेले आहे. आता टाकूया यामध्ये सुके मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. पाणी वगैरे काही टाकणार नाही, सुकी भाजी बनत आहे. खूप छान भाजी बनते अशा पद्धतीनेही. आणखीन भरपूर साऱ्या पद्धती आहेत, म्हणजे आपण अगोदर गोबी जे आहे ना ते शिजवून घ्यायचं, उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं, मग नंतर त्याला तडका द्यायचा, अशी पण भाजी छान बनते. तर इकडे बघू शकता मस्त अशी गोबीची सुकी भाजी बनलेली आहे. भाकर आहे, मुगाची उसळ आहे, जवसाची चटणी आहे, वरण आहे, गरमागरम भात आहे. तर ही आहे आजची जेवण थाळी. तर अगोदर मी इकडे बाबांना जेवायला वाढलेलं आहे. मला आणखीन खूप सारे काम आहेत, आणखीन माझं जेवण म्हणजे होणार नाही. देवपूजा आणखीन मी केलेली नाही आहे. तसं तरी दररोज देवपूजेला मला नऊ साडेनऊ कधी दहा पण वाजत आहेत, कारण हे सगळ्यांचं अगोदर आवरायचं असतं. मग निवांत मी माझी घरची कामं आवरत असते. कधी लेट झाला काही हरकत नाही, पण निवांत देवपूजा करायची. पूजा करते वेळेस घडीघडीला उठणं डिस्टर्ब नकोच नको ते, म्हणून मी अगोदर किचनची कामं आणि सगळ्यांचं खाणंपिणं आवरत आहे. तर देवपूजा झाली, टायमिंग बघू शकता दुपारचे एक वाजलेले आहेत. कपडे मी मशीनला लावलेले आहेत, कपड्यांचं मात्र झंझट मी ठेवलेलं नाही आहे. जितकी भांडी झाली होती सगळी मी घासून घेतली. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत होता ताई तू किचन काउंट आत्ता स्वच्छ केलं, परत आणखीन ते जशाला तसंच झालेलं आहे. तर होत आहे ना, किचन काउंट मी स्वच्छ करते, भांडी सगळी क्लीन करते मॉर्निंगची, मग परत दुपारी काही बनवलं की मग आणि जशाला तसाच पसारा होतच आहे. तर हे तर दिवसभर चालतच राहणार आहे. तर हे काय आहे, तर हे गळलिंबू आहे. मी ताईकडे गेले होते तेव्हा ताईनं दिलेलं होतं, दोन दिलेले होते, एक मावशीनं नेले आणि एक माझ्याकडेच राहिलं. फ्रीजमध्ये तसंच ठेवलेलं होतं. असं म्हणतात की गळलिंबू खावं चांगलं असतं, पण कसं खायचं यामध्ये रस पण निघत नाही आहे. तर मी विचार केला की थोड्या वेळाला पाण्यात टाकून ठेवायचं. खूप कडू पण असते खाण्यासाठी, पण जी वस्तू आपल्या शरीराला चांगली असते ती कडूच असते, <laughs> कधीच गोड वस्तू नसते. आणि जे गोड खातो ते शरीराला नुकसान करतं असं आहे. तर इकडं काय केलं मी, याची चटणी बनवावी तर चटणी खातात की नाही हा विचार केला मी, नुकसान होऊ नये म्हणून मी काय केलं इथं सगळे हे गळलिंबू ना स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला मी चिरलेलं आहे, म्हणजे खूप सारे तुकडे केलेले आहेत त्याचे, आणि थोडं मी पाण्यात टाकून ठेवणार आहे, म्हणजे त्याचं एक मग काय लिंबू सरबत मी बनवणार आहे. बघूया आता कसं बनेल. तर इकडं मी आता हे भात ठेवलेलं होतं तर त्याला मी फोडणी घालत आहे. तर खूप सारे कांदे चिरले आणि कांदे टाकून मी इकडं त्या भाताला फोडणी घातलेली आहे मसाले वगैरे टाकून. तर मस्त असं हे भात बनलेलं आहे. कारण आज भाजी पण मी गोबीची सुकी भाजी बनवलेली आहे, तर म्हटलं भाताला फोडणी घालायची, छान लागेल हे भात. आणि गोबीची सुकी भाजी भाकर हे जेवण करतील, सोबत ताक दही तर असणारच आहे. तर इकडं भातही बनलेला आहे. आता मी ही लिंबूचे जे तुकडे आहेत ना, जे चिरलेले आहेत, ते मी काय केलं, जग भरून पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. आणि रात्री मी करणार आहे याचं लिंबू सरबत, म्हणजे जे त्याचं गर्क आहे ते छान त्या पाण्यामध्ये उतरलं जाईल. पण खूप कडू लागत होतं, ते खूप कडू झालेलं होतं, पण काही नाही, कडू असलं तरी आपल्या शरीराला चांगलं असतं. मी गळलिंबू ते पाणी जे आहे ना सगळ्यांना दिलं आणि मी पण पिलेलं होतं.
तर भात वगैरे मी फोडणी घातली आणि ते लिंब चिरून मी पाण्यात टाकून ठेवले. तर ही किचनची कामं आवरली. आता आलेली मी बाहेर. म्हणजे खूप दिवस झाले विचार करते की दळण करायचं आहे दळण करायचं आहे, पण त्याचा मुहूर्त काही लागेना. तर फायनली आज नंबर लागलेला आहे दळण करायचा. तर मी काय केलं, वरती ठेवले होते ज्वारी वगैरे सगळं वरती असतं आणि काही तांदळाचे पोते पण होते वरती. तर ते सगळे तांदळाचे पोते ज्वारी सगळं मी घेऊन आलेलं आहे खाली आणि आणून ते बाहेर ठेवलेलं आहे. वातावरण पण छान झालेलं आहे, असं नाही की पाऊस वगैरे येत आहे. आता छान असं ऊन आहे, हवा पण आहे त्यामध्ये. तर म्हटलं वातावरणाचा एन्जॉय घेत आपण हे दळण करूया. तर इकडे चाळणीमध्ये काही सोयाबीन ठेवलेले होते. सोयाबीन कधी आणलेले होते, जेव्हा आम्ही सोयाबीनचं काय पनीर बनवलेलं होतं तेव्हा दिनेशनं खूप जास्त ते आणलेलं होतं आणि सगळे सोयाबीन भिजत घातला. ते भिजून ना डबल झाले, <laughs> म्हणजे अर्धा किलोचं एक किलो झालेलं होतं. तितकं दूध काढलं आणि त्याचं पनीर बनवलं तर ते कसं लागणार काय नाही तेही माहिती नव्हतं. म्हणून मी काय केलं, त्यामधले अर्धे सोयाबीन मी उन्हाला ठेवले आणि अर्ध्याचा मी पनीर केलेलं होतं. छान झालेलं होतं. कशा पद्धतीने केले व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केले, नाही बघितला तो व्हिडिओ आताही बघू शकता. खरंच सोयाबीनचं पनीर छान पण असतं, भाजी वगैरे बनवली छान लागते. तर इकडं काही पोते मी आतमध्ये आणून ठेवलेले आहेत. म्हणजे तिकडच्या किचनमध्ये इतका पसारा मी भरलेला आहे ना, तेच मला काढायचं आहे. आता बघूया त्याचा नंबर कधी लागेल. खूप भरलेलं आहे तिकडे, हे पोते ते पोते जे हे एक्स्ट्राचं असतं ना, जे दररोज लागत नाही अशा वस्तू नेऊन तिकडच्या किचनमध्ये मी भरत असते. तर तिकडंच नेऊन ठेवले दोन्ही मी तांदळाचे पोते. परत ज्वारी पण जास्त प्रमाणात आणली, इतकं काय दळण करणार नाही आहे. बाकीची ज्वारी तिकडच्याच रूममध्ये नेऊन ठेवणार आहे, कारण जेव्हा दळण करायच्या घडीघडीला वरती जाणं होतच नाही, स्टोअरमधलं घेऊन येणं थोडंसं आळस काढते, असू दे उद्या आणूया उद्या आणू द्या, या नादामध्येच चार दिवस झाले मी दळण केलंच नाही. पीठ पण संपलेलं आहे ज्वारीचं. आपल्या इथं गव्हाचं पीठ जास्त लागत नाही, ते डबा भरूनच असतो. ज्वारीचं पीठ मात्र रिकामं होतच असतं, कारण भाकरी जास्त प्रमाणात बनतात. तर इकडं ज्वारीमध्ये काहीच नाही, तरी पण एक मनाच्या समाधानीसाठी मी चाळून घेत आहे. म्हणजे फटकणं वगैरे काहीच गरज नाही, यामध्ये काहीच नाही, एकदम छान ज्वारी आहे ना, खडाखुडा आहे ना काही कचरा आहे, कसलंच काही नाही आहे, छान ज्वारी आहे. पण मी चाळणी करूनच ज्वारी दळायला देत असते. कपडे वगैरे उन्हाला टाकलेले आहेत आणि इकडं ज्वारी मी सगळी चाळून घेत आहे आणि पोत्यामध्ये भरून ठेवते. त्यांचे भैया आहेत त्यांना पण मी फोन करून अगोदर सांगितलेलं आहे की दळण करत आहे घेऊन जावं, म्हणजे इथूनच दहा दहा जरा त्यांच्या होत असतात, तर जाता जाता ते घेऊन जातील. आणि इकडे शिरू झोपलेला आहे मस्त आणि टी व्ही बघत बघत मी इकडे दळण करत होते. तितक्या जोरदार पाऊस आला, म्हणजे उन्हामध्येच पाऊस सुरू झाला. दळण पण अर्धवटच मी केलेलं होतं. मग इतकी धावपळ माझी झाली ना, आता ज्वारी आतमध्ये आणू का कपडे आणू समजतच नव्हतं मला. इतकी धावपळ धावपळ धावपळ, ते पाऊसच होता फक्त पाच मिनिटाचा. पाच मिनिटामध्ये इतका गोंधळ झाला की काय काय आणू काय काय नाही, इतकी पळपळ माझी झाली. तर अगोदर मी ज्वारी सगळं आणून मी हॉलमध्ये ठेवलं, त्यामध्ये काही सांडली पण, कारण घाई गडबड जेव्हा करतो त्यावेळेस काही सांडायला होतच नंतर मी कपडे काढून तसंच ठेवले सोफ्यावरती, नंतर घडी घालणार आहे. मग लगेच पाच मिनिटामध्येच परत ऊन पडलेलं आहे, बघू शकता वातावरण. तर पावसाचा असाच आहे, मनात आल्यासारखं इतकं पळवतो ना त्याच्या मनात आल्यानंतर खूप, म्हणजे मी दळण करायला बसल्यानं सुरू झालेलं होतं. तर इकडं अर्धवट मी दळण केलं आणि आता परत मी सगळं बाहेर घेऊन आलेले आहे, कारण आतमध्ये बसून दळण करेन तर धूळ खूप उडते याची, सोफ्यावर इकडं तिकडं बसते, त्यामुळे अशी कामं मी बाहेरच करत असते. तर ते ज्वारी असलेली सगळी मी चाळून घेतलेली आहे. तर झालेलं आहे दळण, बघू शकता ज्वारीत काहीच नाही आहे, उगा एक मनाच्या शांतीसाठी मी चाळणी करत असते. तर आता ज्वारी मी पोत्यात भरून ठेवते, ते भैया घेऊन जातील. आणि इथं जी आता पसारा पसरवलेला आहे ना, सगळा पसारा काढून घेते. तुम्ही म्हणत होता नवीन झाडं लावलेली दाखव, तर ती झाडं मी एकदम गेटच्या बाहेर लावली, जमिनीत लावलेली आहेत, कुंड्यात लावलेली आहेत. कारण कुंडे थोडे मला आणावं लागणार आहे, कारण ज्या अगोदर कुंडे आणलेले होते ना काही पडून फुटून गेलेले आहेत, काही ऊन लागून खराब होऊन गेलेले आहेत. तर कुंडे घेऊन यायचे नवीन जे आहेत आता ते पण बघू शकता कसे झाले, एकदम कलर चेंज झालेले आहेत. त्याचा ऊन लागून सारखं उन्हात असतात ना, ऊन पाऊस सगळंच त्याच्यावरती असतं, त्यामुळे ते खूप लवकर खराब झालेले आहेत. तर काही कुंडे घेऊन येणार आहे, म्हणजे नवीन झाडं मला लावायचे आहेत. आणि जे परवा मी गावाकडनं झाडं आणलेले होते ते सगळे मी जमिनीत लावलेले आहेत, म्हणजे ते वेल आहेत, ते सगळे वेल मी लावले आहेत आणि छान आलेले पण आहेत. कधीतरी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन मी. तुम्ही म्हणत होता ते जे मुसळं असतं त्याचं बकेट तू कुठं ठेवते, तर बेसिंगच्या खाली ठेवते मी ते बकेट. तर ते पण मी शेअर केलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तरी पण तुम्ही म्हणता तर आणखीन एक वेळा मी दाखवेन. तिथंच ठेवत असते मी, जे हे कचरा असतो, कवर असतं, जे हे असतं सगळं मी बेसिंगच्या खाली ठेवत असते, म्हणजे जे खाली जे कप्पा बनलेला असतो ना तिथं. तर इकडे ज्वारीचं दळण झालेलं आहे आणि जी थोडीफार ज्वारी उरलेली आहे ते मी तोंड बांधून आतमध्ये नेऊन ठेवलं होतं. आणि जे आता दळण केलेलं आहे ते मी इथंच ठेवणार आहे, म्हणजे ते भैया घेऊन जातील जाता जाता. आणि इकडे वटाणे आहेत काही, म्हणजे वटाणे मी वरी ठेवलेले होते. विचार आला की वटाण्याचं करायचं काय, मग डोक्यात आलं की याचं उसळ बनवूया, जसं आपण हरभरा मुगाची उसळ बनवतो ना तसं या वाटाण्याची उसळ बनवूया. खूप जास्त आहे ते वटाणे, काही भजी वगैरे बनवली तर मी घेत असते. म्हणजे हे वटाणे ना गावरान वटाणे जे शेताकडे येत असतात ना छोटे वटाणे ते आहेत. आईने मला खूप सारे दिलेले होते, म्हणजे देऊन एक वर्ष होऊन गेलं, मी तसंच ठेवलं, त्याचं काहीच बनवलं नाही, म्हणजे डोक्यातच आलं नाही की याचं उसळ पण बनतं. तर आता मी वटाणे नीट करून घेतले, म्हणजे चाळणी करून घेतलेली आहे आणि डब्यात भरून ठेवते. तर हे सगळं नीटनेटकं झालेलं आहे, दळण झालेलं आहे. टायमिंग सांगितलं दुपारचे चार वाजलेले आहेत आणि बाबांचं आणखीन दुपारचं जेवण झालं नाही, म्हणजे इथंच खाली आहेत प्लॉटमध्ये, ते काय रागी पेरलेले आहे, बघू शकता डुकरं किती आलेले तिथं. आणि त्यामध्ये खुरपत आहेत, म्हणजे गवत झालेले आहे, त्यामध्ये तीळ पण टाकलेले आहे. इकडे बघू शकता एक कलरचं झाड किती सुंदर दिसत आहे, म्हणजे कुंड्यामध्ये लावलं होतं अगोदर, कुंड्यामधलं निघून गेलं आणि खाली टाकलं तर ते छान आलेलं आहे, म्हणजे कुठं टाकलं तिथं ते येतं. तर इकडे बाबा इळा कुऱ्हाड हे ते सगळं ठेवलेलं आहे, म्हणजे काहीतरी करत होते आज दिवसभर, हेच काम आहे त्यांना. आणि जेवण करायला आणखीन आलेले नाही, दाखवत आहेत की यावरती काहीतरी रोग पडलेले, म्हणजे रागी घातलेली आहे आणि त्यावरती काहीतरी रोग पडलेला आहे म्हणत आहेत, म्हणजे आता हे येणारच नाही आहे. आणि हे आपल्याकडे येते नाही आहे, म्हणजे हे येतं कुठं बेंगलूर साईड तिकडं येत असतं, इकडं आपल्या जमिनीला येतं का नाही तीही माहिती नाही. बाबांना ते पेरलेलं आहे, छान आलेलं तर आहे, पण त्याला कणीस वगैरे आता येतं असं वाटणार नाही, पूर्ण रोग पडले. ते सांगत होते की सगळे हे टाकून दंड झालेला आहे, सगळे मेहनत बेकार गेलेली आहे, कारण त्यावरती रोग पडलं. परत इकडं तीळ छान आहे, तिळीला फुल पण आहे. आणि इथं मी जे आंब्याचं झाड लावले त्याची कवळी कवळी शेंड्याची पानं असतात ना ते मी घेतले खाण्यासाठी, म्हणजे हे खाल्लं पाहिजे, यामध्ये प्रोटीन असतं असं म्हणतात, म्हणून मी कवळी दोन पानं खायला घेतलेली आहे, छान पण लागतात. आणि आता इकडं आलेले आहे, घरच्या पाठीमागं आलेले आहे आणि इथं कढीपत्त्याचं झाड कोणीतरी फांटा ते फाटा मोडलेला आहे, तर तेही मी तोडून घेतला. फुलं बघू शकता झाड भरून फुलं आहेत, जसं पानाला एक म्हणजे देवासाठी थोडेफार घेतो आपण, तरी पण खूप फुलं लागत आहेत, कारण पाणी टाक्या भरल्यानंतर त्याचं पाणी डायरेक्ट त्या झाडावरती पडतं, त्यामुळे फुलं खूप छान येतात. आणि पेरूचं झाड मी बघितलं, पानाला एक पेरू लागलेला आहे. खूप सारे म्हणजे दोन झाडं आहेत पेरूचे आणि खूप असे पेरू लागलेले आहेत त्यामध्ये, पण छोटे आहेत, आणखीन पिकलेले आहेत. तर बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे. बघू शकता इकडे बॅग ठेवलं आणि बाहेर गेलेला आहे. तर असं ताई नव्हतं यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.